जगासहित संपूर्ण देशात कोरोनाने थैमान घातले होते. नैसर्गिकदृष्ट्या परिपूर्ण व सौंदर्याने बहरलेल्या मेळघाटात सुद्धा कोरोनाने आपले चांगलेच पाय पसारले होते. अशा परिस्थितीत देशाला या महामारीतून बाहेर काढण्याकरिता कोरोना योद्ध्यांनी आपले जीव पणाला लावून मोलाची कामगिरी बजावली. अशामध्ये सर्वात दूरचे व उत्तम प्रतिसाद देणाऱ्या पन्नास रुग्णालयांच्या यादीत मेळघाटातील महान ट्रस्टद्वारा संचालित उतावली येथील महात्मा गांधी आदिवासी रुग्णालयाचे नाव सामील करण्यात आले आहे. एकेकाळी मेळघाटात सुद्धा कोरोनामुळे परिस्थिती गंभीर झाली होती. अशा परिस्थितीत आधीच मोठ्या शहरांमध्ये कोविड रुग्णालयात बेड उपलब्ध नाही, रेमडेसिवीर नाही, अनेक रुग्णांचे दररोज मृत्यू, हे सर्व बघून मेळघाटवासी कोरोना चाचणीकरिता व कोरोना बाधित असल्यावरही उपचाराकरिता घराबाहेरच पडत नव्हता. अशा या अत्यंत कठीण परिस्थितीत महान ट्रस्टने मेळघाटातील कोरोना संकटाची जबाबदारी घेतली व मेळघाटवासींना निशुल्क कोरोना उपचार करणे सुरू केले. एकीकडे मोठ्या शहरांमध्ये रुग्णांची आर्थिक लूट व रुग्णांचे मृत्यू पाहावयास मिळत होते, तर दुसरीकडे महान ट्रस्ट उतावली कोविड रुग्णालयात मेळघाटवासी निशुल्क कोरोनामुक्त होऊन घरी जात होते. हे सर्व महान कार्य बघून महान ट्रस्टच्या महानतेची पावती म्हणून देशाच्या सर्वोच्च पन्नास कोविड रुग्णालय जे दूर भागात वसलेले असूनही त्यांनी चांगला प्रतिसाद दिला व देशाला कोरोनामुक्त करण्याकरिता मोलाची कामगिरी पार पाडली. तस्मीन शेख सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, मेळघाट.